दादा कदम त्यांच्या समवेत उपस्थित असणारे सर्व मान्यवर, शिक्षण विभागातील सर्व अधिकारी, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम मी शिक्षण विभागाला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण आज या उत्साहपूर्ण चांगल्या वातावरणात आमचा सन्मान होत आहे. खरं तर मी विसरूनच गेलो होतो, कारण गेल्या वर्षी आमचा सन्मान होणार होता, परंतु आपण सर्वांनी आम्हाला आमच्या यशाची आठवण करून दिली. ही कौतुकाची थाप येथील उपस्थित सर्व विद्यार्थ्यांच्या त्यासाठी प्रेरणादायक आहे. शिष्यवृत्ती ही माझ्या आयुष्यातील पहिली शासकीय स्पर्धा परीक्षा. या परीक्षेसाठी आम्ही शाळेत तीनशेपेक्षा जास्त प्रश्नपत्रिका सोडविल्या. वर्गशिक्षक माझे बाबाच होते. त्यांनी व शाळेतील इतर शिक्षकांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले, वेळीच आमच्या शंकांचं निरसन केलं. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. आमच्या कर्दे शाळेत नेहमीच विद्यार्थ्यांच्या प्रगतीला पूरक असे उपक्रम चालूच असतात, परंतु व्हिजन दापोली अंतर्गत ज्या सराव परीक्षा झाल्या शिष्यवृत्तीच्या, त्यामधून आमच्या अंतिम परीक्षेसाठी रंगीत तालीम झाली व वेळोवेळी आम्हाला आमच्या प्रगतीचा आढावा अंदाज आला. सर्व अधिकाऱ्यांनी आमच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यातून प्रेरित होऊन मी तालुक्यात शिष्यवृत्ती परीक्षेत पहिला आलो. आत्ता मी सातवीला आहे. यावर्षी परीक्षा झाली तरी, जर नाही झाली म्हणजे पुढच्या वर्षी झाली तरी माझे असेच प्रयत्न चालू राहतील. माझ्या या यशामागे व्हिजन दापोलीचा मोलाचा वाटा आहे. धन्यवाद टीम व्हिजन दापोली.